उद्या जर वैभव नाईक शिवसेनेत येत असतील तर त्यांना सुद्धा घ्या, असं स्पष्ट मत आमदार निलेश राणेंनी व्यक्त केलंय. असं मत माजी आमदार Rajan Teli यांनी भाषणात सांगितलंय. कोणी पक्षात आला तरी तुमच्या नशिबात लिहिलेलं जाणार नाही हे कायम लक्षात ठेवा, असा संदेश देखील कार्यकर्त्यांना दिलाय.
मी आज सगळ्यांनाच सांगेन या व्यासपीठावरून की माझी भूमिका एकच आहे की या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदवर आपला भगवा फडकलाच पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काम करणं, जिथे जिथे कोण बोलवेल तिथे या ठिकाणी काम करणं. पण माझी अपेक्षा एक आहे की आज बरेच जण प्रवेश या ठिकाणी करतील भविष्यात 8-10 दिवसात. आजच पहिल्यांदाच केसरकर साहेब, उदयजी आणि सगळे निलेशजी एकत्र आहेत. उद्या ज्यावेळी अनेक लोक यायला इच्छुक आहेत, प्रश्न एवढाच आहे की त्यांचा सगळ्यांचा मान सन्मान आपल्याला ठेवावा लागेल. माझं काय होणार, तुझं काय होणार, माझं पुढे ह्या तालुक्यातला प्रभाव कमी होईल का आणि कोणाचा प्रभाव कमी होईल, या गोष्टीला घाबरू नका. आज निलेशजींचं मी मुद्दाम उदाहरण सावंतवाडी सांगितलं की त्यांनी सांगितलं हे सगळे हे घ्याच, त्याचबरोबर सांगितलं की अगदी समजा उद्या वैभव नाही घेत असतील तरी घ्या, माझा काही प्रश्न नाही, असं आज एवढ्या मोठ्या मनाने आज निलेशजींनी सांगितलं. त्यांचा खरोखरच मनापासून सत्कार करायला पाहिजे. आणि म्हणूनच तुम्ही कोणी आपल्या सावलीला घाबरू नका. कोणी आला तुमच्या नशिबात जे लिहिलेलं आहे वरती ते कोण कोण पुसून नेणार नाही. कोण झेडपी सदस्य होणार आहे, कोण झेडपीचा अध्यक्ष होणार आहे, कोण, हे सगळं ठरलेलं आहे अगोदरच. ठरलेलं म्हणजे अभिनय ठरवलंय, नीतीने ठरवलंय, ते 100% पूर्ण होणार आहे. आणि म्हणून कोणाचीही काळजी न करता आपल्याबरोबर येईल त्याचा मान सन्मान ठेवा, त्याला बरोबर घ्या आणि मी उमेदवार आहे ही भावना सगळ्यांनी आपण जर ठेवली तर उदयजी आज सांगतो या सगळ्यांच्या साक्षीने कुडाळ मालवणमध्ये तर अतिशय या लोकांनी खूप मोठं काम केलेलं आहे. हे काम पुढे असंच जर जायचं असेल तर आपण सगळ्यांनी आपल्या नेत्यांना विश्वास या ठिकाणी दिला पाहिजे.